अरे
कसली हवं भारी रे.
सोड चप्पल सोड.
मी मेला ही धरता धरता आणि धर.
तात मी म्हटला की तू असं काय करत नाही. हा
नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आमरडमध्ये असं संध्याकाळ झाली आहे आणि आता मी चाललोय अजगणिक अमोलगडे. पाऊस थोडंसं कमी असा, त्याच्यामुळे आमच्या इकडे काय कुर्ले भेटत नाहीत. तिकडे त्यांना तलावाचा पाणी येता, आमका पण तलावाचा पाणी येता, पण कुर्ले एवढे नसतात. त्याने सांगितलं आणि भेटीत बघू, तरी पण म्हटलं जाऊया चला. तर माझ्यासोबत आज नवीन माणूस असत, म्हणजेच अमोल एक असा आणि एक मित्र असा चेतन करून. तर आम्ही सगळेजण जातलो, आता मी त्यांची वाट बघतोय. तर बघू आज किती कुर्ले गावतात अजगणीत अमोलच्या गावात. अमोल सावंत सगळ्यांच्याच ओळखीचा असतो. तर तिकडे चाललो. पहिल्या दिवशी मी अहमदाबादवरनं येईल तेव्हा मी व्हिडिओ केलेला आहे, ह्याच्यात गोप्रोत पण केलेला आहे. रात्री भिजत भिजत मी कुर्ले धरलेलं आहे एकट्यानं जाऊन, आणि रात्री मी भिजान इलय, त्याच्यानंतर मी झोपलं आहे. म्हटलं सकाळी जाऊन व्हिडिओ घ्यायचे आणि त्यानंतर अपलोड करायची, पण काय झाला माका माहिती नाही, माझा नशीब मेमरी कार्ड करप्ट झाला. तर आज बघू किती साथ देता गोप्रो आपलो. तर चला. तर मंडळींनो, हे बघा चेतन सांगितलेलं आहे तो ह्यो कॅन्सल झालो.
कॅन्सल झाला,
मुंबईसून इलो ना, त्याका
बघितलं शेवटी इलय मी ब्लॉग मध्ये, काम झालं आपला.
चरबी इली. आपल्यासमोर अमोल येता फक्त.
चला मग.
चला आपण आता दोघे जण जातो.
ये इदा ही घेऊन एका दे, ते जातात त्यांका जाऊन दे.
होय देतो देतो देतो.
तर मंडळी आपण आता अमोलच्या घराकडे येलो आणि आपल्यासोबत हा लगेच आपल्यासाठी
दिसतही नाही ना.
याचं नाव काय?
लाडू
आपल्यासोबत कोण आहे माहिती आहे?
लाडू.
योगेश साटम, जे मुंबई पोलीस मध्ये कार्यरत होते, आता सिंधुदुर्ग पोलीस म्हणून
सिंधुदुर्ग
कार्यरत आहोत.
इकडे आमच्यासोबत. आणि रात्री
खेकडे आणि कुर्ले आणि बस सापवार.
खेकडे आणि कुर्ले बस, त्यामुळे मजा झालेली आहे इकडे आता.
मजेसाठी चाललोय मी ते ट्रान्सफर करून.
<laughs>
तुम्हाला बघून बघून मी ते ट्रान्सफर केलं.
तर आज आपल्या अमोल घेऊन जातो कुर्ले धरूक आणि मासे मासे धरूक.
वाहत ना भेटेल ना?
मासे भेटतले,
जाळा वया
जावा हा काय हा का
जाळा बिळा नको.
जाळ्यावाले गेलेत ना ती.
नाही, ते हे आहे का काय
तेच तेच गेले, तेच गेलेत ना.
ते आधी सांग, मी आणलं नसतं. मी सगळ्यात तयारी नेलं असते मला मासे भेटत मी कुर्लं विषय
चला
गावात तर गाव
झाप घेऊन जाऊया ना. ऐक झाप कधी दिसलो माका नाही, हा दिसला आता.
कोणती तरी
जा.
ते म्हणजे गावात.
तो बाबा इकडे पाठी पाठी
तर मित्रांनो, या सापाचं नाव आहे पानदिवड.
पान दिवाळ
इथे याला पानदिवड असेही म्हणतात किंवा पानघणस असेही म्हणतात.
पान गणज.
हा खूप घाणेरडा चावतो पण बिनविषारी आहे. तुम्ही याचे पॅटर्न्स बघू शकता. ह्याचे अंगावर जे चेक्स आहेत त्याच्यामुळे याचं नाव चेकर्स किल. याने काहीतरी खाल्लंय
खाला खाला ना काहीतरी.
तोंड उघडता. हे
बिचाराने, खाल्लेलं काहीतरी. अरे मासा,
हे
अरे मासा दोन
अरे दोन.
आजच्या गावात दोन आमकाकडे गावनच नाहीत आणि तू दोन दोन मासे काय खात?
आईला हो शपथ भारी काम करते रे.
तर जरा पकड. हा चावणार आम्हाला मस्तपैकी मजबूत. बघायचं कसा चावतो.
नाही नाही
हा बघायचं.
नको नको नको.
चावता रक्तातली काढतो.
चालत.
दमला.
नाही अजून दमला नाही तो, एवढा लवकर कुठला दमतोय. जाऊ दे, सोडून देऊया त्याला. बिचारचे मासे परत खा.
कपडा गेला मासे
मेला त्याचा मस्त पोट भरलेलं आहे.
जाऊ दे, परत मेहनत करायला लागेल त्याला. हे नाही खाणार आता तो.
नाही येऊन खाय. नाही खायचं.
नाही.
एका परत एक गावलो साप.
आपण कुर्ले धरू गेलो का साप धरू गेलो?
माका वाटतं आपण सापच धरतलो आज. <laughs> अजून एक गावलो. हे खंय गेलो?
हा. जाऊ दे.
हो बघा पळता वरती.
कुठं जायचं? मागणं का पुन्हा इकडनं?
नाही, इकडूनच जाऊया बघत बघत.
पाणी असं येतं ना
वाळात पोचलो आता.
हा
हैसूनच आहे. हैसून वर चल. माका वाटतं वर जाऊक वाट नाही. हैसून
बघ ना ऐकतील
दिसतात काय बघ फक्त.
वाटतं.
गावली.
माझी आहे, काय करूया
घे का
पण ह्याच्यावाली नाही.
अंड्याले नाही बारक्या.
हे नाही, खेकडो आहे.
इकडं इकडं
खेकडा आहे, खेकडा.
नक्की.
होय, 100%.
हो चल ना खेळतो मला.
पहिली बोवणी झाली. ते वाटा काय बघ, त्यातून जातात.
वाडा का बाजू वरती
हा
हैसून टर्न आहे एक असतली वाट. आता पाणी कमी झालं. काहीतरी खाता. वा भारी.
इकडे
बघ बघ बघ, कळाली ना.
दगड आहे. हा आधी बहिणाला पाणी हलता ना.
कोण जायचंय?
कुठून आहे? इकडून इकडून अर्धे लोक इधर, अर्धे इधर.
इथे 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 इथे
हा, इथे असू शकतो. इकडे थोडा गाचपाट आहे. मंदाराक अजून एक गावली वाटतं.
एका डेंग्याचे नाही, दोन डेंग्याचे.
दोन डेंग्याची गावली. वा,
धर धर धर, उघड उघड.
चावली. ठीक आहे, पायाकडे पायाकडे.
ते बघ, ते बघ, ते बघ. हे दे.
औषध दिल्यान. वा,
दिलं मी बारके असले तरी औषध देऊन जातो ते.
दिल्यान.
ते बारके हा म्हणून त्याच्यावर डेंगू पूर्ण फिरलो.
चावली. अरे होय रे, होय होय.
ती लाईट वर.
अरे थांब.
हा.
उघड लोक.
ना कुर्ले कुर्ले नुसते भेटलत ना, ह्या असं स्ट्रगल करूचा लागता, त्याच्यानंतर कुर्ले गावतात.
असा जावचा लागता त्या झोपान. आता पुढे वाट बघा, हा काय कैसून जायचा,
तरी पण आता शोधित शोधित जावचा लागतं.
काढायची वाट.
नुसते कुर्ले शेजाऱ्यांनी मागल्याने का खाऊक गावनत ना.
हो. <laughs>
हा हे असं करूचा लागतं. चार कुर्ले दे म्हणून सांगून जमणार नाही.
झाडपट्टीसून वाकान बिकान जाऊचा लाग. अरे पेटी बाबू भैया वरसूनच. चला हे बघा कसं घास पाडलो. तू पांढरा पांढरा घेऊन इलो काहीतरी झाडीतला.
ए तू ती व्हिडिओ ट्राय केली का ते? दादा
मंदिराक दिसली वाटतं.
दिसली आपण बहिणी जर माती कंटाळा देतात रे. एका डेंग्याची आहे, एका डेंग्याची.
एका डँग्याची
हे बघ, हे बघ कसं आहे बघ.
पोळी पोळीची घराला एका काय गावता बघूया. असा.
खेकडा
इथून जाऊया मधने
हा इसून जाऊया.
काळं पडा सगळा.
बाहुबली कोयतो पण आणू वाटतं पुढच्या टायमिंग. हळू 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 तोड देंगे फोड देंगे. कसला झाडा उंबराचा,
त्याच्यात पडा नको फक्त.
उंबराची फळा.
एक खरवती.
खरवती
त्याचं नाव वेगळा केगदा काहीतरी बोलतो.
हा
केगदा ना, केगदाच वाटतं. तो बघ कसलो तोडता.
एक दिनच ती.
केगदाच ना.
एक दिनच.
त्या फणसासारखी फळा येतात.
होती खाली खाली होती ते पडलेली.
हा ना,
इबो दगडा खाली. इबो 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 दगड तरी काढून पोरतोय तो.
ती जाणार आतमध्ये.
तो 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 काढा.
गेली असं.
नाही नाही नाही.
ती एक हा, ती दोन दोन होत ते.
ही दुसरी, ही दुसरी आहे. ए ही बी, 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 बरोबर ती गेली वाटतं.
ती मोठी आहे ती. पळाली ती मोठी आहे.
गावली
गेली.
बीळ असतं, बिळात गेली.
गेली चल. दोन होते दोन.
दोन होते, दोन पळाले. टांग दिल्याने.
स्पायडर.
धर धर.
गावली.
एका डेंग्याचेच कसे गावतात माका.
नाही त्या पोरावाला. अरे
पोरा
पोरत पोरत चल जा तू जा.
वसीन पोरावाल्याक सोडल्या.
पोराला आपण कॅच अँड रिलीज.
येस.
तुझे डोळे बरे नाही रे अमल्या. कॅच अँड रिलीज वाले धरू नका. चल ओके ओके.
नाही नाही, ती पोरावाली नाही.
काल तुका सांगले ना, उसरगावच्या तलावात गेलो आणि शेंडीच्या टाकली मारलंय ती
शेवत येता.
येस.
चल भूती.
जसं मर्डरी करतात एकामेकाचे.
फायटिंग सुरू आहे.
फायटिंग.
ते ती बघ ती बघ योगेश, ती बघ खडकात रे गेली.
पुढे
मुंडो काढूक गावतो, मुंडो काढूक गावतो लोक.
मोठी होती.
मोठी आहे.
खाली येतो खदूळ होता रे पाणी ढवळू परत झाड नाही.
मगाशी पण मोठी होती.
सूर मार.
हे बघ ह्या खाता रे खोबरा.
हे बघ खोबरा खाता
बारकी आहे पाहिजे नको,
बारकी नको.
पण बरी लागतात हा बारकी.
ते हे करायला चांगलं त्याचं.
तेलात फ्राय करायची.
दगडाखाली हात टाकल्या ना. हा हय पण हा दोघांका वेगळे वेगळे दिसले. हा केकडो गावलो.
हा
ह्याच्यात घेतोय तुझा. ह्याने काही खडकात हात घातला ना बघ.
काढल्यान finally Successful.
Mission successful. अक्सर ऐसे जगहों पे ये कुर्लियां पाए जाते हैं.
<laughs>
धर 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 बोल.
हा पिशीवाले तो पण अमोल.
ए अमोल
हा मी म्हटलं मी
वा, डेंगा डेंगा
मी
दिसलो.
दिसलो आतमध्ये.
हा
पकड जरा, बघूया भेटताय का.
दोन्ही साईडने धर, पाच
मेडिसिन लावतो. गेलो रे, गेलो अडे.
भेटलं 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 रे.
तुका कायच भेटलो? हे बारको गावलो, मोठं पळालो.
बारका
होय काय
नको बारको खेळा.
तो कुर्ले खातो.
ती मोठी बघ नाही तू.
धर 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 नाही
हो ना बाय, मी म्हटलं मोठी बघ गेली का ते आईचा
मी म्हटलं मोठी बघून ऊ करतो.
गावात
गो.
गावात
ए
दिसते काय?
दिसते. पाय ठेव पाय ठेव पाय ठेव पाय ठेव पाय ठेव पाय ठेव.
हा ही बाई थोडीशी लागली.
आई झोड केवढी आहे बघ.
हा ही पाठसून पकड.
हे पकड हे पकड हे पकड हे पकड.
ए बॅटरी
धर धर धर.
थांब, सोड नको.
नाही सोडलंय.
गावात सोड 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 आईच्या गावात.
सोडू?
हा सोड सोड.
<laughs> आईला पाय पकडलं माझं.
हो हो, रडला रडला.
अरे
कसली हवं.
अरे रे मी मला ही धरता धरता आणि धर धर धर.
सोड ए चप्पल सोड. त्याच मी म्हटला की तू असं काय करत नाही. हा हा हा
मी म्हटलं असं काय आलं तुला एवढी मोठी दिसून.
मस्त रे.
कसली आहे डांगा. हा चाव हे पण
मी म्हणतो म्हणतो खयची धरून जात हो.
मी म्हटलं हे आता हातात धरलं आणि ती
मस्त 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 फायटिंग.
हो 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 फायटिंग. या
आणखीन सामन्यात ही छोटी पाहिजे का? हे पाहिजे.
घे घे मस्त.
मला लय आवडतो
उघड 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 लवकर उघड, सुटली.
उघड उघड
तसे असले तर काय करून होत
असं वाटता.
घेते सांगाया नको.
तू खाली राह, तू पागल काय करत.
ते
ये ये ये. तो हात घालतस ना तो
ई
हाताक लागलो.
आपटलो रे.
अपटन गेलो, खवळो पळालो.
हे गेलो तो
एकदा गेलो की चपळ होतो. शान खवळ होतो.
खवळा तो मोठा होता रे.
ई तोच तो.
अरे रे
अरे लपलेलो.
एक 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 मिनिट, राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे, बसून गेला.
वर गेलो वर गेलो. ए तो ह्याच्याच गावात माहिती आहे, बॉडी येत गावात.
आता ह्याच्यात गावतो, साडीत गावतो. चारी साईडने धर, या चारी साईडने धर. खाली गेलो.
थांब जरा,
हा
ह्याच्यात असं गुट्टा आहे.
टॉर्च लावतो.
हा ओके.
हा
हम्म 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 एक मिनिट धरून राहू. हो
हा
थांब थांब.
हा
हा भूतूत गावलो ना.
घुसलो काय बाहेर गेलो
गेलो.
पण हे येऊ नाही.
नाही, गेलो असतो हैसून बाहेर येतो खालचा.
दिसलं नाही.
अरे तो हुशार असता बहिणी कडेक
अरे
तलवार असते ना तलवार.
राहू तुला पाया बिया.
तयात लपून राव.
थांब बघ बघ,
तू पुढे जा. टाकल्यात फोन. भुयारात चला. सगळेजण वेगवेगळ्या भुयारातून चालले आहेत. कुर्ली असली तर गावतली. अकडी जाऊचा रे, अकडी जाऊचा राईट साईडला.
हा.
मंदिरात सांगते.
घेऊन
होय, तिकडे काय नसता. हडे थोडासा जाऊ गावता.
पाकाड पाकाड पाकाड.
पकड उसको पकड. चालू आहे व्हिडिओ.
असं उघड तू उघड मस्त.
अरे काय हा बो
एकच नंबर.
छत्री.
एवढ्या पाण्यात दिसली ती हो.
इकडे पाणी जास्त.
पिवळी लाईट पाणी तोडतं रे चांगली.
पण ती माशांका उपयोगाची नाही म्हणताय.
हा, त्याच्यात लाईट
असं आहे का?
माझं गावात नाही.
धरू का?
घाटभरच्या कुर्ल्यांका सुद्धा आमका बोलवतो.
वा, नाही लागलोच नाही.
लागलो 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 पाठी लागलो.
पळल पळल. लागलो अजून अजून. लक्ष ठेव लक्ष ठेव.
थांबा थांबा थांबा.
लक्ष ठेव.
एवढं मोठं खवळो हा. कुर्ले पण बघा बाकीच्यांनी.
लय पाण्यात लय पाण्यात गेलो रे.
खोलात गेलो.
मला नाही गेलो.
आता ना आता ना
चढलो चढलो पाटील
चढलो नाही, चढत नाही.
होय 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 होय.
होतो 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 होतो.
हातान हातान ट्राय कर.
तो उलट जात रे.
हा
हा पाणी खदू नको, खालसून ये.
हाय होत नाही होत नाही.
होय होय तो
होय रे होय, कनो गेलो कनो गेलो.
हा, दोन्ही हाताना
खाली लक्ष द्या.
लक्ष ठेवा खडे पळता वरसून थोडं.
यो यो
Mandar तू पुढून हात घालतो.
दिसला तुका? नाही तसं नाही मागा दिसत.
थांब थांब थांब, लाईट तुझी बाजूला ठेव.
पुढे पुढे हो हो हो.
पुढे
पुढे पुढे पुढे तो तो हे जा. तू हे गरम झालो.
अरे रे रे हयलो हा पुढे येलो.
वर गेलो वर वर.
वर चढलो ना, चढणार नाही तो.
होय होय गेलो होय ते. हा
दिसतो बघ तिथला का करू नको.
तुझी लाईट मार रे. आमची बहिण रिफ्लेक्ट झालं.
ती ती पिवळी नको मारू, पिवळी रिफ्लेक्ट होते.
हा आता दिसत.
आता गावलेलो रे. पावतलो.
धोंड्या पाठी लपता.
हो.
25.
ह्या वर्षी पाऊस लागला पण पहिल्यांदा इतके कुर्ले बघतो मी.
तरी हे कायच नाही.
तर मंडळींनो, आता आमचे कुर्ले धरून झालेले असत आणि आम्ही आता चाललो घराक. अमोलान मस्त जागा दाखवल्या आमका आणि खूप मजा येली. खूप कुर्ले गावले. आमच्या तिकडे कुर्ले भेटत नाही होते म्हणून आम्ही इकडे इलेलो. तर भारी गावले.
काम 25.
ते दाखव रे जरा उघड.
हा.
5 फूट, 30-40 कुर्ले आहेत.
पुढे आम्ही जाऊ नाही.
चांगली आहे जागा पुढे पण, मस्त जागा आहे.
हा.
मस्त ना, मजा येली ना?
<laughs> मजा अजून जायचं का पुढे?
मजा.
ना म्हणजे पाऊस नसताना मजा येली.
पाऊस नसताना कुर्ले मस्त गावले, बघूया.
हा. मस्त ना बरं.
कुची कुची कू.
चला.
चला तर मंडळींनो, दिसतोय मी नाही?
आता दिसतंय.
तर आता भेटूया आता पुढच्या व्हिडिओत, कारण खूप मोठी व्हिडिओ होती, मग तुम्ही कंटाळतालाच, त्याच्यापेक्षा बस झाला आता नंतर. चला, गुड नाईट, चला बाय.